अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव नगरपंचायतीने घेतलेल्या खबरदारीमुळे कोठेही नुकसान नाही, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे यांची माहिती. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आमदार महेश शिंदे यांनी दिलेल्या सूचनेनुसार कोरेगाव नगरपंचायतीने अत्यंत नियोजनबद्ध काम केले. नालेसफाई प्रत्येक प्रभागात करण्यात आली. जिथे जिथे पाणी साठण्याची शक्यता होती तेथे दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामुळे शहरात कोठेही नुकसान झाले नाही. नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागले नाही, अशी माहिती उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी दिली. कोरेगाव नगरपंचायत कार्यालय सोमवारी दुपारी दोन वाजता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत नगरपंचायतीने अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर केलेल्या उपाययोजनांबाबत सविस्तर माहिती दिली. कोरेगाव शहरात गेल्या अनेक वर्षांपासून पावसाळ्याच्या तोंडावर अनेक समस्या निर्माण होत होत्या. सखल भागात पाणी साचून नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागत होते. आमदार महेश शिंदे यांनी याबाबत बैठक घेऊन सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, मुख्याधिकारी विनोद जळक व सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने नगरपंचायतीच्या विभागाने नालेसफाई मोहीम हाती घेतली. शहराच्या प्रमुख ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. सखल भागांमध्ये जिथे जिथे पाणी साठत होते तिथे अगोदर उपाययोजना करण्यात आली. त्यामुळे कोठेही अतिवृष्टीमध्ये शहरवासियांना समस्यांना सामोरे जावे लागले नाही, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले.
कोरेगाव नगरीचा उपनगराध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पावसाने हाहाकार माजवलेला आहे. सातारा जिल्हा हा पावसाचा जिल्हा किंवा को कोकण विभाग याला जवळ येत असल्यामुळे जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत असतो. कोरेगाव शहर हे मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी कधीही आपल्याला दुष्काळाची परिस्थिती किंवा दुष्काळजन्य परिस्थिती कधी जाणवलेली नाही. परंतु कधी न झालेलं असं एक सोळा ते सतरा वर्षापूर्वी या ठिकाणी मे महिन्यामध्ये अशा प्रकारे पाऊस पडत आलेला होता. तर तोच पाऊस आता सोळा वर्षानंतर आज या ठिकाणी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आम्हाला गेले आठ ते आठ ते दहा दिवसापूर्वीच आमदार महेश दादा शिंदे यांनी बैठक घेऊन प्रत्येक नगरसेवकांना या पावसाच्या संदर्भात कोरेगावमध्ये स्वच्छतेसाठी प्रत्येक प्रभागासाठी आम्हाला या ठिकाणी कर्मचारी उपलब्ध करून आम्ही प्र प्रत्येक कोरेगाव शहरातील प्रत्येक प्रभाग हा स्वच्छ करून घेतलेला आहे. तसेच जे सी बी असतील, पॉकलेंड असतील, ट्रॅक्टर असतील याची सोय आम्ही या ठिकाणी करून ठेवली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या पाच ते सहा दिवसामध्ये एवढा प्रचंड पाऊस पडल्यानंतर सुद्धा कोरेगाव शहरामध्ये कोठेही पाणी साठलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं नाही. त्याचा व्यवस्थित निचरा या ठिकाणी करून दिलेला आहे. गेले तीन ते चार वर्षापूर्वी या ठिकाणी कोरेगाव शहरामध्ये कुठेही पाणी साठत नव्हतं, परंतु या ठिकाणी गोसाई वस्ती या ठिकाणी प्रचंड पाणी साठत होतं. त्यावेळेस आमदार महेशदादा शिंदे हे आमदार नसताना सुद्धा त्या ठिकाणी पाईपलाईन टाकून त्यांनी स्वखर्चाने तिथल्या पाण्याचा निचरा व्यवस्थितरित्या करून दिलेला आहे.
शहरामध्ये कोठेही पाणी साठलेले नाही किंवा साठले साठलेले नाही किंवा इथून पुढे सुद्धा साठणार नाही याची आम्ही दक्षता पूर्ण क्षमतेने घेत आहोत. कोरेगावचे मुख्याधिकारी असतील हे पूर्ण क्षमतेने या ठिकाणी काम करत असतील. कोरेगावच्या नगराध्यक्ष मॅडम या ठिकाणी काम करत असतील. मी उपनगराध्यक्ष या नात्याने तसेच माझ्याकडे जलनिस्सार पाणी पुरवठा हा विभाग असल्यामुळे आम्ही सर्वजण सर्व नगरसेवक या ठिकाणी एकत्र बसून या ठिकाणी कोरेगाव शहरामधील या पाण्याचा निचरा व्यवस्थित कशा रीते करता येईल या ठिकाणी आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत. तरी कोरेगाव शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी नगरपंचायतीच्या माध्यमातून आमदार महेशदादा शिंदे यांच्या मंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करत आहे की जर कोणाला शहरामध्ये पाणी तुंबलेले किंवा पाणी साठलेले आढळून आले किंवा कोणतीही समस्या आली तर त्याने त्वरित नगरपंचायतीचे कार्यालय असेल किंवा प्रत्येक विभागातील नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांना संपर्क साधून यंत्रसामग्री उपलब्ध करून द्यावी या ठिकाणी ही ग्वाही देतो मी तुम्हाला.